तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आज या देशामध्ये कारखान्यामध्ये 3-3 वर्ष ही साखर पडून आहे. साखर जायला तयार नाही. गेल्या महिन्यामध्ये आमच्या भगवती कारखान्याला 50,000चा कोटा दिलता विकायला. 500 पोती साखर विकली आम्ही. 31 रुपयाला आम्ही दर ओपन करून ठेवलाय. कोणी साखर घ्यायला तयार नाही. हे कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये घडलं नाही. पूर्वीच्या काळामध्ये कुठलाही नवीन कार्यक्रम नाही. सर्वसामान्य माणसाला फसवायचा, प्रचंड भ्रष्टाचार करायचा आणि त्या गोष्टी बोलायच्या नाहीत. पाठीमागच्या विषयावर बोलत नाहीत. देशाच्या पंतप्रधानांची भाषा शोभत नाही अशा पद्धतीची भाषा नाही. घरात घुसून मारणार, ठेचून मारणार. आणि काँग्रेस सोडून दुसरा काही विचार केला नाही. पुढच्या आयुष्यात सुद्धा तो विचार दुसरा करणार नाही. आणि मी पवार साहेबांना तेच सांगितलं, साहेब मी प्रचार करणार आहे, पण माझे कार्यकर्ते किती ऐकतात हा माझा प्रश्न आहे. पण माझी आता तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, धनंजय महाडिक तिथं प्रश्न विचारतील, पवार साहेब महाराज देशाच्या मंत्रिमंडळात जातील, अनेक प्रश्न ते सुद्धा सोडवायचा प्रयत्न करतील, कर्जमाफीला हातभार लावतील. पण या देशामध्ये गांधी घराण्याचा पंतप्रधान झाल्याशिवाय तुमच्या आमचा प्रश्न सुटणार नाहीत. राहुल गांधींना पंतप्रधान करायचा आहे. आपण या छोट्या मोठ्या प्रश्नाकडे या ठिकाणी लक्ष द्यायला नको आहे. त्या ठिकाणी त्यांच्या घरी बसलो होतो वंदूरमध्ये, तिथं घरात गेलो आम्ही, त्या ठिकाणी मयत त्या ठिकाणी गेलो, घरात गेलो आणि मला दिल्लीवरनं फोन आला की तुम्हाला महाराष्ट्र प्रदेशचं उपाध्यक्ष केलंय, पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात पहिली एकच निवड केली आहे, तुम्हाला उपाध्यक्ष केलंय. मी म्हटलं अहो मला नाही नाही आले ते पत्र घ्या म्हटले. तर ती ईमेल मी ऑफिसला फोन केला, म्हणलं माझ्या मोबाईलवर पाठवा. बघितलं तर माझं त्या ठिकाणी उपाध्यक्ष नाव केलं. याचं कारण फक्त मी कधी कुणाकडे मागायला गेलो नाही, अध्यक्षही मागायला गेलो नाही आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मागायला गेलो नाही. माझा प्रामाणिकपणा मला त्या ठिकाणी कामाला आलाय आणि म्हणून मला महाराष्ट्रातनं, देशातनं, दिल्लीतनं सगळ्यातनं फोन आले. ठिकाणी कोणाला मावळाचा कावळा करायला गेलो नव्हतं, हे आपल्याला लक्षात घ्या. आपले मतभेद किरकोळ होते आणि त्यातनं आपल्याला काय झाल्या त्या गोष्टी विसरून जाऊया आणि आपल्याला राहुल गांधींना पंतप्रधान, देश आपला आपल्यासाठी या ठिकाणी देश आपल्या ताब्यात राहायला पाहिजे. आणि ही जर निवडणुकी जर पुन्हा त्यांच्या ताब्यात गेल्या तुमच्या आमच्या दुर्दैवानं पुन्हा देशामध्ये निवडणूक होणार नाही. होणार ते फक्त त्या भाजपच्या पक्षामध्ये निवडणूक होईल. त्यांच्या पक्षातला जो अध्यक्ष तो देशाचा पंतप्रधान होईल.